amol kirtikar आज ईडी चौकशीला हजर राहण्याची शक्यता आहे. सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान कीर्तिकर ईडी कार्यालयामध्ये हजर राहू शकतात. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कथित खिचडी घोटाळा प्रकरणी अमोल कीर्तीकरांना दुसऱ्यांदा ईडीचं समन्स आलं. चौकशीला हजर राहिल्यानंतर कशा पद्धतीनं त्यांची का त्यांच्यावरती कारवाई केली जाते हे पाहावं लागेल. तर amol kirtikar हे आज ईडी चौकशीसाठी जाणार आहेत. सकाळी दहा ते अकरा दरम्यान कीर्तिकर ईडी कार्यालयामध्ये हजर राहणार आहेत. कथित खिचडी घोटाळा प्रकरणी अमोल कीर्तीकरां यांना दुसरं समन्स आलं आणि त्यानंतर आता ते चौकशीसाठी हजर राहणार आहेत. amol kirtikar हे ठाकरेंच्या शिवसेनेचे उत्तर पश्चिम मतदारसंघाचे उमेदवार आहेत. त्यांना उमेदवारी जाहीर होताच त्यांच्या विरोधात ईडीकडनं समन्स बजावण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आता amol kirtikar हे आज ईडीच्या चौकशीला हजर राहत आहेत. आज सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान ते ईडीच्या चौकशीसाठी हजर राहतील अशी माहिती आहे. त्यामुळे आता amol kirtikar जेव्हा आज चौकशीला सामोरे जातात तेव्हा काय घडणार बघायचं. निवडणुकीचा अर्ज दाखल करण्यापूर्वी अटक झाली तरी निवडणूक लढवता येते. काय पर्याय आहेत आपण बघतोय. अटकेमध्ये असलेला व्यक्ती कोठडीमधनं उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणूक लढवू शकतो. ज्या यंत्रणांमार्फत त्याला अटक करण्यात आली आहे त्यांच्याकडे परवानगी अर्ज द्यावा लागतो. परवानगी मिळाल्यानंतर तुरुंगातनं निवडणूक लढवण्याची व्यवस्था करण्यात येते. जर संबंधित कारागृहामध्ये असेल तर तिकडच्या अधीक्षकांना सुद्धा याबद्दलचा अर्ज द्यावा लागतो. आणि याच विषयी अधिक बोलूया. पंकज दळवी आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. पंकज, amol kirtikar ईडीच्या समन्स नंतर आज अखेर ईडीच्या चौकशीला सामोरे जात आहेत. काय कसं बघायचं या सगळ्याकडे? amol kirtikar यांच्यासोबत समोर काय पर्याय असतील याविषयी सुद्धा आपण बोललो. कशी पुढची रणनीती असू शकते आता?
amol kirtikar आज ईडीच्या दुसऱ्या समनला त्यांच्या कार्यालयामध्ये हजर होणार आहेत. पहिला समन जेव्हा आला होता नेमकी त्याच दिवशी त्यांची उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर झाली.
हम्म
मात्र मी त्यांच्या गावाला म्हणजे नेटिव्ह प्लेसला असल्यामुळे मी जाऊ शकलो नाही असं एक्सप्लेनेशन जे आहे ते amol kirtikar यांनी दिलं होतं.
हम्म
आपण amol kirtikar यांच्या स्नेहदीप या निवासस्थानी आहोत. स्नेहदीप हे गोरेगाव पूर्वेचं त्यांचं निवासस्थान आहे. amol kirtikar हे चौकशीला जाणार अशी माहिती त्यांनी पुढारीला दिली होती. मात्र आत्ता नक्की amol kirtikar कुठे आहेत याच्याविषयी माहिती मिळत नाहीये. त्यांचे दोन्ही मोबाईल जे आहेत ते स्विच ऑफ आहेत. मात्र त्यांनी ज्या पद्धतीने माहिती दिलेली आहे याच्यापूर्वी पुढे ते चौकशीला हजर राहणार आहेत. साधारणतः दहा ते बाराच्या दरम्यान ते ईडीच्या कार्यालयामध्ये हजर राहतील, चौकशीला पूर्णपणे सहकार्य करणार असं अमोल कीर्तीकरांनी म्हटलेलं आहे. एक महत्त्वाची गोष्ट अशी की amol kirtikar यांनी त्यांना अटक झाली तर याची मानसिक तयारी करायला सुरुवात केलेली आहे असं म्हणावं लागेल, कारण गेल्या काही दिवसांपासून जेलमध्ये ज्या पद्धतीने जेवण मिळतं त्यांनी मांसाहार बंद केलेला आहे.
हम्म. हम्म.
ते घरी रोज गादीवरती न झोपता जमिनीवरती झोपतायत, साधे कपडे घालतायत.
बरं.
कुठेतरी amol kirtikar यांनी मानसिकता जी आहे ती बनवायला सुरुवात केलेली किंवा स्वतःला तयार त्या गोष्टींसाठी केलंय.
हम्म.
राहिला मुद्दा निवडणुकीचा, तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघाचे म्हणजे वायव्य मतदारसंघाचे ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत. जर का त्यांना अटक झाली तर कशा पद्धतीने निवडणूक लढवू शकतात, काय पर्याय आहेत, कायदेशीर तरतुदी काय आहेत, हे त्याच्यामध्ये आपण दाखवलं. मात्र याचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे राजकीय मुद्दा आहे. जर का अटक झाली तर सहानुभूतीची भावना अधिक बळावेल का, सहानुभूतीची भावना अधिक निर्माण होईल का, की amol kirtikar यांना नुकसान होईल?
हम्म.
अजून amol kirtikar यांच्यासमोर महायुतीचा उमेदवार कोण असेल ते जाहीर झालेलं नाही आहे. चार पाच नावांची चाचपणी सुरू आहे.
बरोबर, अजून त्यांच्याच विरोधात कोण असणार हा उमेदवार सुद्धा निश्चित झालेला नाहीये आणि त्यात या कीर्तिकरांच्या बाबतीत घडणाऱ्या सगळ्या घडामोडी. धन्यवाद पंकज या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.